कॅमेराची नजर पुण्याच्या एका मोठ्या कार्यक्रमावर थांबते. लाल गालिच्यावरून दोघे नेते येताना दिसतात. एक ज्येष्ठ अनुभवी तर दुसरे सत्तेच्या गतीनं धावणारे, शरद पवार आणि अजित पवार. गर्दीत कुजबूज सुरू होते. हे काय, पुन्हा एकत्र? लोकांच्या नजरा एकाच वेळी दोघांवर पडतात. काही क्षण एकत्र हसणे, हस्तांदोलन, एकाच व्यासपीठावर भाषण आणि सगळा महाराष्ट्र विचार करू लागतो, राष्ट्रवादी पुन्हा एकत्र होणार का? दुसऱ्या दिवशी एका इंग्रजी वृत्तपत्राची हेडलाईन येते, "There is a group in our party which feels we should align with Ajit Pawar." Sharad Pawar यांचं हे विधान म्हणजे राजकारणात नवा स्फोटक फेकला गेला होता. एका बाजूला काका शरद पवार आणि दुसऱ्या बाजूला बंडखोर पुतण्या अजित पवार. माध्यम गरम, स्टुडिओमध्ये चर्चा रंगतात. कोणी म्हणतं एकादशीच्या आधी काका पुतणे हातात हात घालून येतील. त्याच दरम्यान पक्षाच्या अंतर्गत बैठकीत शरद पवारच हळूहळू गंभीर होतात. ते उभे राहतात आणि अचानक वाक्य झणझणीतपणे बाहेर येतं, भाजपसोबत जाणाऱ्यांसोबत आम्ही जाऊ शकत नाही. संधीसाधूपणा करणाऱ्यांना पुन्हा आमच्यात घेणार नाही. आणि एवढंच नव्हे, ते अजित पवारांचा नामोल्लेख न करता स्पष्ट करतात की त्यांच्यासारख्या प्रवृत्तीला राष्ट्रवादीमध्ये स्थान नाही. यामुळे संपूर्ण दिल्ली, नागपूर आणि सगळीकडे खळबळ उडाली आहे. त्यातच अजित पवार पत्रकारांपुढे येतात. चेहरा संयमी, पण शब्द बोचरे. आम्ही कोणतेही संत नाही. विरोधात बसून लोकांना न्याय मिळत नाही. ते म्हणतात, निर्णय वरिष्ठ घेतील, पण भाजपसोबत असणं हा विकासासाठी निर्णय होता, संधीसाधूपणा नव्हे. लोकांचं मन गोंधळलेलं. एकीकडे स्नेहाचे दृश्य, दुसरीकडे सत्तेसाठी तुटलेली नाती. काही लोक म्हणतात, पवार जे बोलतात ते करत नाहीत. शरद पवारांनी घडवलेले कितीतरी राजकीय वळणं लोकांना आठवतात. एक वाक्य बोलून पूर्ण सत्ता उलथवणारा अनुभव. सत्ता टिकवण्यासाठी कुणाशीही हात मिळवणं म्हणजे विचारधारेला गळा घालणं आणि आम्ही तो गळा घालणार नाही. कथा संपली नाही, कारण हे पवारांचं राजकारण आहे, ज्यात प्रत्येक वळण असतं अनपेक्षित. Bureau report, Maharashtra news 24.